जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कैलासवासी वल्लभ बेनके यांच्या निवासस्थानी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार अतुल बेनके यांच्या पराभवानंतर पहिल्यांदाच आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. यात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. अतुल बेनके यांनी पराभवाने खचून न जाता नव्या उमेदीने तालुक्यातील जनतेची सेवा करणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी माजी आमदार अतुल बेनके यांनी मतदारांचे आभार देखील मानले. तालुक्यात सुरू केलेले सर्व प्रकल्प मार्गी लावणार असल्याचेही त्यांनी याप्रसंगी सांगितले. जुन्नर तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व सहकार क्षेत्रातील निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचेही, तसेच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक देखील स्वबळावर लढवणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. आदिवासी भागातील जनतेची सेवा करण्यासाठी जुन्नर शहरात स्वतंत्र कार्यालय उभारण्यात येणार असल्याचेही यावेळी बेनके यांनी स्पष्ट केले. सर्वसामान्य जनतेशी थेट संपर्क साधणार असल्याचेही ते यावेळी म्हणाले. अजितदादा हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री होत आहेत याचाही आनंद असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले व दादांच्या माध्यमातून भविष्यात मोठी जबाबदारी मिळेल असा आशावादही बेनके यांनी व्यक्त केला आहे. या बैठकीला तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार, बाजार समितीचे सभापती संजय काळे, गणपतराव फुलवडे, प्रकाश ताजने, बाळासाहेब खिल्लारे, फिरोजभाई पठाण, जुन्नर शहर अध्यक्ष पापाशेठ खोत, तानाजी तांबे, विशाल तांबे, रामदास अभंग, मारुतीशेठ वायाळ, काळू शेठ शेळकंदे, गणपत कवडे, युवक तालुका अध्यक्ष अतुल भांबेरे, गोविंद बोरचटे, जिल्हा उपाध्यक्ष उज्ज्वलाताई शेवाळे, तालुका महिला अध्यक्ष सुप्रियाताई लेंडे, तालुका युवती अध्यक्ष अक्षदाताई मांडे, दिव्यांग सेल अध्यक्ष पुष्पाताई गोसावी, वैष्णवीताई चतुर यांच्यासह पक्षाचे विविध सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.